भावोजी फुलवाले यांचे योगेश फ्लॉवर्स व डेकोरेटर्स. कणकवली शहरात आपल्याला लाडक्या बाप्पासाठी आकर्षक तोरण, विविध सुती फुले, झुंबर, कलर मॅट, शोभिवंत फुले, आकर्षक वेली, ग्रीन नेट बॅकग्राऊंड, झुंबर अशा प्रकारची गणपती सजावटीसाठी लागणारे सर्व प्रकारचे आकर्षक साहित्य योग्य दरात मिळेल. तसेच घरगुती गणपती बाप्पाचे आकर्षण डेकोरेशन, आर्टिफिशियल व नॅचरल फुलांचे डेकोरेशन ऑर्डरप्रमाणे करून मिळेल. आमचा पत्ता कणकवली शहरात पटवर्धन चौक, रिक्षा स्टँडच्या शेजारी, बँक ऑफ इंडियाच्या बाजूला. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव वीस सव्वीस अठरा पन्नास किंवा सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव नव्वद तेरा नव्वद.
गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन.